नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे लेस विषयी. म्हणजे ज्या डायमंडच्या लेस वगैरे असतात तर त्या कशा लावायच्या, ज्या नवीन ताई शिकताय त्यांना माहिती नसेल किंवा आयडिया नसती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवते. कारण मला छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला आवडतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ताईंना ह्याबद्दल माहिती नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर हे बघा, ही ओढणी आहे आणि हिला मी लेस लावली. तर ही लेस कशी लावली तर ते पण तुम्हाला माहिती सांगते आणि डायमंडची लेस असल्यानंतर कशी लावायची ते पण सांगणार आहे तुम्हाला. तर मैत्रिणींनो, हे बघा, ही डायमंडची लेस आहे, याच्यामध्ये डायमंड पण येतं आणि हे जे लांब लांब आहेत तर ते छोटे छोटे पाईप येतं, म्हणजे मणी आहेत. तर हे काय होतं, मशीनवरती लावता येत नाही आणि याला ह्या साईडने थोडासा कपडा असतो. तर ही कशी लावायची, कारण ही गोल गळ्यावर वगैरे व्यवस्थित बसत नाही. ही चौकोनी गळा किंवा पंचकोनी गळा याच्यावरच व्यवस्थित बसते, किंवा पान गळा, ही गोल गळ्यावर बसत नाही. आणि काय होतं, आपण जो आकार दिलेला आहे गोल गळ्याचा आणि ही लेस लावल्यानंतर ना गळ्याचा आकारच बदलून जातो, असं पण होतं. तर हे माहिती पाहिजे तुम्हाला, म्हणजे कस्टमरला सांगता आलं पाहिजे की आणली तर ही लेस मशीनवर लावता येत नाही, सुयांची वाट लागते, डायरेक्ट सुया धडाधड जातात, सुयाच मोडतात डायरेक्ट, मशीनला पण प्रॉब्लेम येतो. कारण याच्यामध्ये जे मणी येतं, याच्यामध्ये जे डायमंड आहेत, तर याच्यामुळं सगळी वाट लागते, मशीनची पण लागते, सुया पण मोडतात आणि आपलंच नुकसान होतं. याच्यामुळं फायदा तर काही होत नाही. म्हणजे आपण जे दोन रुपये लावायचे घेणार आहेत किंवा कमवणार आहेत तर ते दोन रुपये न मिळता आपला चार रुपये खर्च पदर होतो. तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, तर ही लेस जर तुम्हाला कस्टमरने आणून दिली आणि जर समजा आणल्या तर मी हाताने लावते. तर ही लेस हाताने लावायची. हाताने लावता वेळेस काय करायचंय, हा जो नेटचा कपडा आहे, ह्या लेसला नेटचा कपडा असतो आतून लावलेला, म्हणजे तो चिपकवलेला असतो. तर आता हा कसा लावायचा, तर याला आतमध्ये असं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे अशी पट्टी तयार होते बघा. आणि मग याला ह्या साईडनी डबल पदरी धागा घ्यायचा आहे आणि त्यांनी ह्या साईडला टाके मारून घ्यायचे तर, आणि नंतर ह्या बाजूनी एक एक टाका मारायचा आहे. तर अशा प्रकारे लेस लावायची. ही लेस आहे ती मला कस्टमरने आणून दिलेली आणि ही कशासाठी आणली, ओढणीला लावायसाठी. त्या म्हणल्या हाताने लावा. आता तुम्ही सांगा, ही एवढी मोठी ओढणी आहे, एवढ्या मोठ्या ओढणीला जर हाताने लेस लावायची तर किती पैसे घ्यायला पाहिजे. तर ते ओढणी पण खूप मोठी आहे, घागऱ्यावरची ओढणी आहे, आणि याला जर हाताने लेस लावायची म्हणलं तर एक अख्खा दिवस पण पुरणार नाही. म्हणजे आपण ब्लाऊज शिवलेलं परवडलं का ही लेस लावलेली परवडली. तर असे पण असतात कस्टमर, त्यांचे ब्लाऊज असतात आपल्याकडं, ते ऐकत नाहीत की आम्हाला नाही नाही एवढं करून द्या. तर मग प्रश्न पडतो की आता काय करायचं. तर मी एक तुम्हाला आयडिया सुचवीन की मी ही लेस कशी लावली. तर मी अगोदर काय केलंय माहितीये, जसं साडीला लेस लावताना फोल्ड केलेला असतो बघा, एक दीड इंचाचा कपडा आहे तो आधी फोल्ड करायचा आहे, त्याच्यावरती लेस मांडायची. म्हणजे आता मी कसं केलं तुम्हाला ते पण दाखवते. तर हे बघा, हा असा ठेवला, नंतर ओढणीचा कपडा याच्यावरून ठेवला असा, आणि इथं साईडने बरोबर अशी शिलाई मारून घेतली. पण अगोदर इथं कपडा फोल्ड करायचा आहे. तुम्हाला याच्यामध्ये कपडा दिसत असेल बघा, मी आतमध्ये फोल्ड केलाय कपडा, तर तो कपडा फोल्ड करून घेतलाय. आता लावताना मला व्हिडिओ नाही बनवता आला, ताई म्हणतात तुम्ही तोंडाने सांगता मग आम्हाला डायरेक्ट करूनच दाखवायचं. पण झालं असं की नितीन झोपलेला होता आणि मी जेव्हा ही ओढणी बनवली तर मग व्हिडिओ कोण काढणार असं झालं. तर त्याच्यासाठी तुम्हाला आता मी असं सांगते, कारण म्हटलं ओढणी घेऊन गेलं की व्हिडिओ बनवता येणार नाही आणि तुम्हाला ही माहिती सांगता येणार नाही. तर हा जो कपडा आहे तर याला अगोदर काय केलं, ह्या साईडनी फोल्ड केलं असं. आता समजा माझी ही ओढणी आहे, ह्याच्यावरच दाखवते तुम्हाला. तर आता ही ओढणी आणि आपल्याला ह्या चारही बाजूनी, म्हणजे ह्या बाजूनी पण आणि ह्या बाजूनी पण सगळीकडनं ही लेस लावायची किंवा साडीला लावायची. तर हे बघा, अगोदर काय करायचंय, दीड इंचाचा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा. तर हा कपडा दीड इंचावर फोल्ड करून घेतला आतल्या साईडला, हे बघा आतल्या बाजूला, म्हणजे ओढणी ह्या साईडने सुईची आहे आणि आतल्या बाजूला दीड इंच कपडा किंवा एक इंच कपडा फोल्ड करायचा आहे. आता समजा ओढणीची रुंदी कमी असेल तर मग अर्धा इंचच करायचा आणि जास्त असेल तर एक इंच करायचा, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार. त्याच्यानंतर ही लेस आहे, नाही जातो ह्या लेसला जे नेट आहे ते नेट आहे ना ते आतल्या बाजूला घ्यायचंय असं, जो कपडा आतल्या बाजूला फोल्ड केलाय असं. आणि हे बघा अशा प्रकारे मग इकडं आपल्याला ह्या कडेने शिलाई मारायची, कपड्यावर शिलाई मारायची आणि लेस अशा प्रकारे लावली जाईल. हे बघा अशी. तर असं लावून घ्यायचंय. कस्टमरला सांगायचं की मी लेस लावून देते पण अशी येईल, म्हणजे साईडला ओपन येईल, याच्यावरती कपडा वगैरे काही येणार नाही. आणि जर तसं जर लावायचं असेल तर मग तुम्हाला अशी हाताने लावायला लागेल, एकदम पूर्ण आतमध्ये अर्धा इंचाचा कपडा फोल्ड करायला लागेल असा. हे बघा, जर तुम्हाला हाताने लावायची आहे ब्लाऊजला वगैरे तर मग तुम्हाला हा जो नेट आहे तो आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि मग असं वरतून ही अशी लेस लावायला लागेल. मग आतून कपडा पण येईल आणि लेस पण येईल. तर अशी लावायला लागेल हाताने, किंवा ओढणी जरी लावायची म्हणलं हाताने तर मग तुम्हाला अशा पद्धतीने लावायला लागेल. आणि ही नऊ मीटर लेस आहे, तर नऊ मीटर लेस हाताने लावायला किती वेळ जाईल सांगा, त्याच्यामध्ये तीन चार ब्लाऊज शिवून होती तर शक्यच नाही. तर मी हे मशीनवरती लावले, जसं मी आता बोलले आतमध्ये एक इंच अर्धा इंच तुम्ही आवडीनुसार कपडा फोल्ड करायचा. नंतर ही पट्टी आहे ती आतमध्ये ठेवायची, म्हणजे नेटची जी रिकामी पट्टी आहे ती आत ठेवायची आणि बरोबर डायमंड आणि पट्टी याच्या बरोबर अशी शिलाई मारायची आणि अशा प्रकारे लेस लावून घ्यायची. नंतर आतल्या साईडनी हा जो अर्धा इंचाचा कपडा आहे किंवा एक इंचाचा कपडा आहे त्याला उलट्या बाजूने म्हणजे आतमध्ये उलट्या बाजूने असं फोल्ड करून परत एक शिलाई मारायची. म्हणजे हे बघा आतून पण कपडा दिसल आणि बाहेरून लेस पण दिसल. आणि तो जो नेटचा कपडा आहे तो आतमध्ये म्हणजे ओढणी पातळ असते तो ओढणीमध्ये दिसणार नाही की आतमध्ये तो नेट येतो. नेट व्हाईट कलरचा मोती कलरचा असा नेट असतो तर तो दिसला नाही पाहिजे. त्याच्यासाठी अर्धा इंच जो आतमध्ये कपडा सोडलाय किंवा एक इंच सोडलाय त्याला परत ओढणीच्या साईडला म्हणजे लेसच्या साईडला दुमडून घ्यायचं. म्हणजे ओढणीला कसं केलंय ते दाखवते तुम्हाला. हे बघा, त्याच्यामुळे आता आतला जो नेटचा कपडा आहे मोती कलरचा तो दिसत नाही, कारण मी अर्धा इंच नाही एक इंच सोडलं होतं. आणि एक इंच सोडल्यानंतर जी वरून दाब शिलाई म्हणजे मारली होती कडीनी अशी, नंतर आतमध्ये जो कपडा उरलेला होता त्याला परत ह्या साईडला फोल्ड केलंय आणि परत शिलाई मारली. त्याच्यामुळे बघा आतून बाहेरून धागा वगैरे कुठे दिसत नाही आणि खूप सुंदर अशी ओढणीला बघा लेस लावून झाली. हे बघा, म्हणजे समजणार पण नाही, एकदम रेडीमेड असतं ना त्याच्यासारखं आपल्याला लावता आलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि ओढणी खूप मोठी आहे, नऊ मीटर लेस, त्याच्यामधून थोडासा तुकडा उरलाय. हे बघा, आणि सगळ्या साईडने लावून घेतली. ह्या व्हिडिओचा बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्हाला पण अशा गोष्टी आल्या पाहिजेत. जर तुमच्याकडे एखादं कस्टमर आलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला अशी अशी लेस लावा, तर तुम्ही नवीन शिकताय आणि तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही, तर मग तुम्हाला मनात हजार प्रश्न येतील, आता कसं लावू, काय करू, मग कोणाला विचारू, किंवा मग घेऊ का नको, मला जमणारच नाही, मला जर जमलंच नाही तर मग घेऊन काय फायदा, मी घेतलंय तर खरं पण आता कसं करणार, मला आयडिया कशी येणार. तुम्हाला कोणत्या गोष्टीचं टेन्शनच नाही आलं पाहिजे. जर तुम्हाला ह्याबद्दल माहिती आहे तर तुम्हाला टेन्शनच येणार नाही, तुम्ही बिंदास घ्याल, बिंदास कराल. तर याच्यासाठी मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते.